कुंपणानं शेत खाल्ल्याचा प्रकार उघड झालाय. आयसीआयसीआय बँकेत मॅनेजर म्हणून काम करणाऱ्या विकास अण्णाप्पा माळी यानं 12 ग्राहकांसह थेट बँकेलाच गंडा घातला. त्यातून माळीनं सुमारे 1 कोटी रुपयांचा अपहार केलाय. जुना राजवाडा पोलिसांनी सोमवारी रात्री बँक मॅनेजर विकास माळीला अटक केली आहे. मात्र या घटनेमुळं Kolhapur च्या बँकिंग वर्तुळात खळबळ उडाली आहे. सांगलीतील गजानन सदाशिव गायकवाड यांनी पोलिसात तक्रार दिली आणि आयसीआयसीआय बँकेच्या एका मॅनेजरचा प्रताप उघड झाला. जुलै 2022 ते डिसेंबर 2024 या कालावधीत शिरोली MIDC आणि Kolhapur आतील क्रशर चौकात असलेल्या आयसीआयसीआय बँकेच्या शाखेत मॅनेजर म्हणून विकास अण्णाप्पा माळी काम करत होता. मुदत ठेव आणि म्युच्युअल फंडात पैसे गुंतवून जादा परतावा मिळवून देतो असं या बँक मॅनेजरनं सांगितलं आणि बँकेच्या 12 ग्राहकांनी त्याच्यावर विश्वास ठेवला. त्यानुसार 12 ग्राहकांचे 96,60,000 रुपये मॅनेजर माळीनं परस्पर आपल्या 4 मित्रांच्या खात्यावर वळवले. पुढे तेच पैसे स्वतःच्या आयडीवर बाजारात गुंतवले. पण प्रत्यक्षात मूळ 12 ग्राहकांना कसलाही लाभ झाला नाही. काही ग्राहकांनी बँकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना याबाबत माहिती दिल्यानंतर बँकेनं चौकशी सुरू केली आणि खरा प्रकार उघडकीस आला. आयसीआयसीआय बँकेच्या मॅनेजरनंच ग्राहकांना फसवून सुमारे 1 कोटी रकमेचा अपहार केल्याचं उघड झालंय. त्या ग्राहकाच्या फिर्यादीनंतर जुना राजवाडा पोलिसांनी संशयित विकास माळीला सोमवारी रात्री ताब्यात घेतलंय. त्याला न्यायालयानं 30 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. एका प्रख्यात बँकेत झालेल्या या प्रकारामुळं बँकिंग क्षेत्रात खळबळ उडाली आहे. शिवाय आता विश्वास कुणावर ठेवायचा असा प्रश्नही निर्माण झालाय.